निजामकालीन नेकनूर पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचे बांधकाम सुरू करा, पोलीस निवासस्थानाचे काम सुरू करा. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. गेल्या वर्षी 16 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या अमृत महोत्सवाचे निमित्त साधून छत्रपती संभाजीनगरमध्ये मंत्रिमंडळाची बैठक घेतली होती. यात सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मराठवाड्यातील निजामकालीन 70 पोलीस ठाण्याच्या इमारती बांधण्याची घोषणा केली होती. मात्र अद्याप निजामकालीन पोलीस ठाण्यासाठी नवीन इमारत अथवा दुरुस्तीची कामे सुरू करण्यात आली नाहीत. बीड तालुक्यातील नेकनूर आणि पिंपळनेर पोलीस ठाण्याची दुरवस्था झाली असून नवीन इमारतीसाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा. तसेच पोलीस निवासस्थानाचे काम बीडमध्ये सुरू असून अंबाजोगाई आणि परळी येथील निवासस्थानाचे काम अद्याप सुरू करण्यात आले नाही, ते सुरू करण्यात यावे. तसेच नेकनूर पोलीस ठाण्यातील 2 पोलीस उपनिरीक्षक अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या असून 1.5 लाखांच्या वर लोकसंख्या असलेल्या पोलीस ठाण्याचा अतिरिक्त ताण कार्यरत कर्मचाऱ्यावर पडत असून तातडीने पदांची नियुक्ती करण्यात यावी. यासाठी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येऊन जिल्हाधिकारी बीड यांच्या मार्फत पालकमंत्री बीड धनंजय मुंडे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलनात शेख युनुस, शिवकुमार शर्मा, मुबीन शेख, बाप्पासाहेब पवार आदी सहभागी होते. यावेळी काही प्रतिक्रियाही देण्यात आल्या आहेत, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल, कशासाठी उपोषण करण्यात आलं आहे?
सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य घेऊन कायदा व सुव्यवस्था रक्षण करणारे पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी यांची जर मूलभूत सुविधा पाहिला आपण तर बीड जिल्ह्यातले जे निजामकालीन पोलीस स्टेशन आहेत त्यांची अत्यंत दुरवस्था आहे, ते कालबाह्य झालेले आहेत. गेल्या वर्षी 16 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जी मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाची बैठक घेतली होती, त्या बैठकीमध्ये तत्कालीन सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी घोषणा केली होती की मराठवाड्यातील तब्बल 70 निजामकालीन ज्या कालबाह्य इमारती आहेत त्यांच्यासाठी नवीन बांधण्यात येतील. एक वर्ष होऊन गेले या घटनेला. आज आम्ही 17 सप्टेंबर रोजी आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी जिल्हाधिकाऱ्याला आंदोलन करत आहोत, यांना निधी देण्यात यावा. त्याचबरोबर दुसरी गोष्ट पाहिली आपण तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः जे पोलीस ठाण्याचे निवासस्थान जे आहेत त्यांच्या कर्मचाऱ्याच्या वसाहती ज्या आहेत त्यासाठी 300 कोटी रुपये मंजूर करून त्याची घोषणा केली होती. मात्र बीड जिल्ह्यातल्या केवळ बीड तालुक्यातल्या किंवा बीड शहरातल्या काही ठिकाणी निवासस्थानांचं काम सुरू आहे. अंबेजोगाई असेल, परळी असेल, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वसाहतीचं काम अद्याप सुरू झालेलं नाही. आम्हाला असं म्हणायचं की जर मुख्यमंत्र्यांनी घोषणा करून वर्ष होऊन सुद्धा जर अजून काम सुरू होत नसेल तर नेमकं म्हणायचं काय? त्यामुळे आमची अशी मागणी आहे की या पोलीस प्रशासनासाठी निजामकालीन ज्या इमारती ज्या आहेत त्यांना तात्काळ नवीन निधी देण्यात येऊन त्या इमारती बांधण्यात याव्यात. त्याचबरोबर पोलिसांचं कुटुंब ज्या वसाहतीमध्ये राहतं त्यांचाही तातडीने बांधकाम करण्यात येऊन त्यांची सोय करावी, कारण ते सर्वांचं रक्षण करत असताना त्यांचंही रक्षण करणं हे प्रशासनाचं कर्तव्य.